तर वंचित त्यांच्यासोबत जायचा काही विचार करतात?
मी आत्ताच्या स्टेजमध्ये नाही, कारण आम्ही ऑपोजिट कॅम्पमध्ये आहोत, त्याच्यामुळे आता जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
prakash ambedkar हे आधी मनोज जरांगेंसोबत दिसले, त्यांच्या स्टेजवरही गेले. जरांगेंच्या मागणीला पाठिंबा असल्याचं देखील prakash ambedkar यांच्या बोलण्यातून तेव्हा जाणवत होतं. मनोज जरांगेंनी प्रकाश आंबेडकरांना लोकसभा निवडणुकीत पाठिंबाही दिला होता. असं सगळं असताना अचानक प्रकाश आंबेडकरांनी ओबीसींची बाजू लावून धरत मनोज जरांगेंच्या मागणीला विरोध केला आणि थेट ओबीसी आरक्षण बचाव यात्राच सुरू केली आणि मनोज जरांगेंना थेट टोकाचा विरोधही सुरू केला, टीकाही सुरू केली. manoj jarange मात्र अद्यापही प्रकाश आंबेडकरांवर थेट बोलताना दिसत नाहीत. राजकारणात येऊन निवडणूक लढवायची की नाही यावर manoj jarange लवकरच निर्णय घेणार आहेत. त्याबाबतच प्रकाश आंबेडकरांना प्रश्न विचारला असता ते काय म्हणाले ऐका.
वेळापूर्वी जरांगेंनी पत्रकार परिषद घेऊन असं जाहीर केलंय की आम्ही सरकार आता आम्हाला आरक्षण देत नाहीये, त्यामुळे आम्हाला आता राजकारणात यावं लागेल आणि आम्ही राजकारणात आलो तर आम्हाला नावं ठेवू नका.
माझं जरांगे पाटलांना फार अगोदरपासूनच म्हणणं होतं की त्यांनी निवडणुका लढल्या पाहिजेत आणि त्यांनी जर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला असेल तर त्यांच्या लढ्यासाठी तो फार चांगला आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
पण त्यांनी हेही म्हटलंय की आम्हाला नावं ठेवू नका. पुढचं
ते नावं कशाला ठेवेल कोणी? त्यांची चळवळ आहे, मागणीच नाही. काही जण डिफर होतील, काही जण सपोर्ट करतील, त्याच्यामुळे नावं ठेवण्याचा भाग नाही आहे. त्यांनी लढावं, माझं म्हणणं असं आहे, पूर्णपणे लढावं.
तर वंचित त्यांच्यासोबत जायचा काही विचार करेल?
म्हणजे आत्ताच्या स्टेजमध्ये नाही, कारण आम्ही ऑपोजिट कॅम्पमध्ये आहोत, त्याच्यामुळे आता जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
येत्या विधानसभेमध्ये वंचितची काय भूमिका राहणार आहे? देवाभावावर का?
ते आमचे हे उद्या संपल्यानंतर मग आम्ही बसणार आहोत.
तर संजय राऊतांनी असंही म्हटलंय की ॲडव्होकेट आंबेडकरांना कायद्याचा अभ्यास करावा लागेल, कारण टाडा हा कायदा बऱ्याच दिवसाआधीच रद्द झाला आहे, तो त्यांनी राज ठाकरेंवर लावायचं सजेशन.
मला ज्ञान शिकवल्याबद्दल मी संजय राऊत यांचे आभार मानतो.